हे खडा हिंग आहे, तर असा मसाला भरून झाला का बरणीत ठेवायचा, म्हणजे आपला मसाला चांगला राहतो. बरणीचं झाकण लावायचं घट्ट, बरणीचं तोंड बांधून ठेवायचं, म्हणजे आपल्या मसाल्याचा कलर उतरत नाही आणि आपला मसाला खराब होत नाही. नमस्कार, वैशाली सुगरणमध्ये सर्वांचं स्वागत. उन्हाळा सुरू झाला की आपली घाई गडबड असते, वाळवणं, लोणचे, पापड, त्यातलं मोठं काम आपलं मसाला बनवायचं. मसाल्यासाठी मिरची आणले, ती बघून घेऊया. मसाल्यासाठी आपण लवंगी मिरची 4 किलो घेतले. ही आपली संकेश्वरी मिरची 1 किलो आहे आणि 1 किलो बेडकी मिरची घेतली आपण. 6 किलो मिरचीसाठी आपण 1 किलो धने घेतले. आपल्याला मसाले वर्षभर टिकवायचे असतात, म्हणून मिरची आणि गरम मसाला व्यवस्थित बघून घ्यायचा. आपण धने आणि मिरची बघून झाले, आपल्याला गरम मसाले बघायचे आहेत. गरम मसाल्यामध्ये आपण दालचिनी पाव किलो घेतले, काळी मिरी पाव किलो घेतले, हिरवी वेलची पाव किलो घेतले, 2 जायफळ आहे, पाव किलो बडीशेप, मसाल्याची वेलची पाव किलो, पाव किलो काळं मिरी आहे, पाव किलो चक्री फूल, पाव किलो जावित्री आणि बाकी मसाले आहेत ते आपण 100 किंवा 150 ग्राम घेतले. आपण बडीशेप आणि हिरवी वेलची मसाल्याला छान सुगंध येतो, आपण नॉनव्हेज वगैरे करतो त्याच्यासाठी वापरतो. आपली सुंठ आणि ओवा आहे तो मसाला टिकवण्यासाठी वापरतो आपण, आणि बाकीचे मसाले आपला मसाला छान होण्यासाठी. आपण मसाले भाजून घेऊया. आपण आधी धने भाजून घेऊया. पण गरम मसाले भाजायच्या पहिले धने भाजून घेऊया. धने भाजताना तेल नाही घालत आहे, सुके भाजून घेते. धने काळे नाही करायचे, चांगले व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. कढईमध्ये तेल घातले, आपण बडीशेप भाजून घेऊया. मिरची आणि गरम मसाला भाजून झालाय, आपण डंकावर मिरची कुटण्यासाठी जाऊया. आता आपण डंकावर आलोय, आपली मिरची टाकले कुटायला. नाही येणार आवाज. आपला मसाला करून झालाय, मसाला आपला 10 किलो झालाय सर्व. मसाला करून आणला तर डायरेक्ट बरणीमध्ये भरून नाही ठेवायचा, एखाद्या भांड्यामध्ये उघडा करून ठेवायचा, थोडी हवा जाऊन द्यायची, नाही तर मसाल्याचे गट्टे होतात. मसाला आपण चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवूया. आपण मसाला करून आणलाय, थंड करण्यासाठी टपात ठेवला होता, मोठ्या या काचेच्या बरणीत भरून घेतलाय. चिनी मातीची बरणी आपली. हे खडा हिंग आहे, तसं मसाला भरून झाला का बरणीत ठेवायचा, म्हणजे आपला मसाला चांगला राहतो. बरणीचं झाकण लावायचं घट्ट, एक कपडा घेऊन बरणीचं तोंड बांधायचं. बरणीचं तोंड बांधून ठेवायचं, म्हणजे आपल्या मसाल्याचा कलर उतरत नाही आणि आपला मसाला खराब होत नाही. मसाला आपला बनवून तयार आहे.